नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी आरोग्यविषयक.
एक डायलिसिसचा जो प्रकार वाढलेला आहे, किडनी फेल झाल्यानंतर डायलिसिस बऱ्याचशा वेळेला मोठी अडचण होते आणि गरिबांसाठी अत्यंत दुर्दैवी ते दुखणं निर्माण झालेलं आहे. प्रायव्हेटमध्ये गेलो तर आपण जवळजवळ दोन हजार रुपये एका डायलिसिसला लागतात. कधी कधी काही माणसांना दोन डायलिसिस करावे लागतात आठवड्याला, काही लोकांना तीन पण करावे लागतात. मग तुम्ही विचार करा, एखाद्याला जर तीन डायलिसिस असले तर सहा हजार रुपये झाले, असे बारा बारा दोन चोवीस हजार रुपये महिन्याला लागतात. मग तुम्ही विचार करा, त्या माणसाला, सामान्य माणसाला परवडू शकत नाही आहे. म्हणून आपल्या ह्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ चार मशिनरी आहे आणि त्याच्यामध्ये मगाशी मॅडमने सांगितलं की आपण हजारो लोकांना आता त्या डायलिसिसचा लाभ घेऊन देतोय. परंतु माझे शल्यचिकित्सक पाटील साहेबांना विनंती आहे की एक जी कावीळ हेपॅटायटिस बी हा एक जो प्रकार आहे आजारपणामधला आणि ती डायलिसिस मध्ये ते मशीन फक्त वेगळी करावी लागते. तर माझी विनंती आहे पाटील साहेबांना एक नवीन मशीन आम्हाला ती द्यावी. म्हणजे पोलादपूर असेल, महाड असेल अथवा श्रीवर्धन, म्हसळा, तळा, आपलं Mangaon यामध्ये त्या पेशंटना कधी अलिबागला जावं लागतं, कधी पनवेलला जावं लागतं आणि त्या बिचाऱ्यांचे सारखे फोन येतात. तेव्हा माझी विनंती आहे पाटील साहेबांना एक ही मशीन आम्हाला सेपरेट केवळ कावीळच्याच लोकांसाठी असावी अशी विनंती.